एकदा एक गरीब माणूस एक एक रुपया साठवून घर बनवतो. तो खूपच मेहनती होता. स्वतःचं घर बनवण्यासाठी बऱ्याच वर्षापासूनची त्याची बचत त्याच्या कामाला आलेली असते. त्याचं स्वप्न आता पूर्ण होणार होतं. आता त्याचा परिवार तुटक्या झोपडीऐवजी मोठ्या सुरक्षित घरात राहणार होता. ह्याचा त्याला खूप आनंद होता. घर तयार झाल्यावर पंडितजींना भेटून गृहप्रवेशाची तारीख निश्चित केली जाते. पण गृहप्रवेशाच्या दोन दिवस आधीच एक खूप मोठा भूकंप होतो आणि त्याचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. जेव्हा ही बातमी त्या माणसाला दिली जाते तेव्हा तो धावतच बाजारात जातो आणि तिथून मिठाई घेऊन येतो. मिठाई घेऊन तो घटनास्थळावर येतो, जिथे अनेक लोक गोळा झालेले असतात आणि घर पडल्याबद्दल शोक व्यक्त करत असतात आणि म्हणत होते की बिचाऱ्यासोबत खूपच वाईट झालं. किती मेहनतीनं एक एक रुपया जोडून त्यानं हे घर बांधलं होतं. अशा पद्धतीनं लोक आपसात गोष्टी करू लागले. आता तो माणूस तिथे पोहोचतो आणि तिथे जमलेल्या लोकांना सर्वांना तो मिठाई वाटायला लागतो. हे सगळं बघून लोक हैराण होतात. त्याचा एक मित्र हे सगळं बघून त्याला म्हणतो की तू पागल झालायस का? तू इतक्या वर्षाच्या बचतीतून अतिशय मेहनतीनं बनवलेलं घर एका क्षणात उद्ध्वस्त झालंय आणि तू खुश होऊन मिठाई वाटतोस. त्यावर तो माणूस हसत म्हणतो, मित्रा, तू ह्या घटनेला नकारात्मक बाजूने बघतोस म्हणून तुला ह्या गोष्टीची सकारात्मक बाजू दिसत नाहीये. हे घर पडल्याचं मलाही खूप दुःख झालंय, पण मला ह्या दुःखापेक्षा आनंद ह्या गोष्टीचा आहे की बरं झालं हे घर आजच पडलं. नाहीतर तूच विचार कर, जर हे घर दोन दिवसानंतर पडलं असतं तर कदाचित मी, माझी बायको आणि माझी मुलं आम्ही सगळे त्या घरात दबून मेलो असतो. तेव्हा विचार कर किती मोठं नुकसान झालं असतं. आता माझे हात पाय व्यवस्थित आहेत म्हणून घर तर मी अजूनही बनवू शकतो, पण जर कुणी या घरात मेलं असतं तर पैसे देऊन मी त्याला जिवंत करू शकलो नसतो. हे त्याचं बोलणं ऐकून तिथे असलेले सगळे उदास चेहरे हसायला लागले. तो जे सांगत होता ते त्यांना पटलं होतं. तर मित्रांनो, ही गोष्ट आयुष्यातली खूप मोठी शिकवण देते. आयुष्यात सुख दुःख नाण्याच्या दोन बाजू सारख्या असतात. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात तेव्हा खुश असणं स्वाभाविक असतं. पण जेव्हा आपल्या आयुष्यात काही दुःखद घटना घडते, आपल्या इच्छेनुसार काहीच घडत नाही, तेव्हा आपण खूप खचून जातो.
आपण खूप दुःखी होतो, देवावरचा आपला विश्वास कमी होत जातो. दुःखात आपल्याजवळ जे उरलेलं असतं तेही आपण हरवून बसतो. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा नकारात्मक विचार केला तर सगळ्या गोष्टी नकारात्मक घडत जातात आणि हाच नकारात्मक विचार आपल्या दुःखाचं कारण बनतं आणि आपल्या यशस्वीतेचा प्रवास तिथेच थांबतो. आणि सकारात्मक विचार केला तर अशक्य असलेल्या गोष्टीही सहज पूर्ण होतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या गोष्टीवरून दुःखी असाल तर सर्वात आधी आपल्या विचारांना सकारात्मक ठेवा. जर तुम्ही खरंच मेहनती आणि सच्चे असाल आणि आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी आपली मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. आताच्या कथेतला व्यक्ती गरीब नक्कीच होता, पण तो मेहनती सुद्धा होता. आपल्या मेहनतीची कमाई खाक झाल्यावर सुद्धा आनंदी होता आणि विचार सकारात्मक होते. म्हणून नेहमी सकारात्मक राहा. सुखी असताना घमंड करू नका, पण दुःखी असताना हे लक्षात ठेवा, जसं सुख टिकून राहत नाही तसंच दुःखही निघून जाईल आणि पुन्हा सुख येईल. हे चक्र तर सुरूच राहतं. ना सुख आपल्या हातात असतं ना दुःख. आणि जे आपल्या हातातच नाही त्याकडे लक्ष का द्यावं? जर तुमच्या हातात काही असेल तर ती आहे मेहनत. म्हणून फक्त मेहनत करा. मेहनतीचं फळ आपल्याला एक दिवस नक्कीच मिळतं. आणि तसंही ज्या व्यक्तीचं लक्ष आपल्या मेहनतीवर असतं त्याचं लक्ष कधीच नकारात्मक गोष्टीवर किंवा दुःखावर जात नाही. म्हणून अशी व्यक्ती ही सकारात्मकच असते आणि हाच सकारात्मक विचार आपल्या दुःखांना मारून टाकतो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून असेच चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करत राहू. आणि हे सगळं आपल्या सपोर्टशिवाय अशक्य आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. तुम्हाला नवीन गोष्टीबद्दल काही सुचवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर मस्त रहा, स्वस्थ रहा आणि बघत रहा आकार स्टोरीजवरील नवनवीन व्हिडिओज. लवकरच भेटूया नवीन कथेसह. तोवर नमस्कार.